का शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदूरपाडा, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र मित्र सध्या वातावरणात 10 तारखेपासून बदल होत आहे, पण बंगालच्या उपसागरमध्ये या ठिकाणी भुवनेश्वरजवळ एक लो प्रेशर तयार झाला आहे. तो 10 तारखेला आहे. 10 तारखेला देखील हा दिवसभरात आहे. त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात काही जिल्ह्यात होणार आहे. तसेच 11 तारखेला देखील हा लो प्रेशर त्याचप्रमाणे कार्यरत आहे. त्याचा देखील प्रभाव हा महाराष्ट्रात 11 तारखेला काही जिल्ह्यात होणार आहे आणि 12 तारखेला देखील लो प्रेशर हा कायमस्वरूपी तयार राहिल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे वातावरण तयार होत आहे. परंतु शेतकरी मित्र 13 तारखेला, परंतु 14 तारखेपासून 14 तारखेला हा लो प्रेशर विशाखापट्टणम या ठिकाणी, भुवनेश्वर या ठिकाणी एक लो प्रेशर तयार होत आहे आणि तो लो प्रेशरचा प्रभाव हा जास्त करून विदर्भ साईडला याचा लो प्रेशर 998 इतका लो प्रेशरचा दाब तयार होत आहे. तसेच महाराष्ट्रात संभाजीनगर, जालना या ठिकाणी 1000 हेलिकॉप्टर इतका दाब जो पट्टा एक लो प्रेशरचा तयार होत आहे, त्याचा एक प्रभाव आणि मुंबई तसेच सोलापूर या भागामध्ये एक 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 हजार एकशे 1002 इतका लो प्रेशरचा पट्टा तयार होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात 14 आणि 15 तारखेंना 100% पाऊस पडणार. हा पाऊस आणि चांगल्या प्रकारे पडण्याचा अंदाज आहे. परंतु कोणत्या जिल्ह्यात चांगला पाऊस पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वसाधारण पाऊस पडणार आहे, तसेच काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण आहे तर काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. फक्त 10 तारखेला, 10, 11 आणि 12, 13 तारखेचा लो प्रेशर प्रभाव हा फक्त विदर्भ साईडला नागपूर या ठिकाणीच जाणवणार आहे. चंद्रपूर तसेच गडचिरोली आणि वर्धा, भंडारा या ठिकाणीच फक्त हा लो प्रेशरचा प्रभाव 10, 11, 11 तारखेला जाणवणार आहे आणि 12, 13 तारखेपासून वातावरण ढगाळ राहणार आहे, पण कसल्याच प्रकारे पावसाचं वातावरण नाही. फक्त विदर्भ साईड नागपूर या ठिकाणी नॉर्मल पावसाचा शिरकाव हा 13 तारखेला होऊ शकतो आणि मुंबई, पालघर या ठिकाणी सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 13 तारखेपर्यंत. तसेच 14 तारखेला देखील <clears throat> Mumbai, Palghar, Nashik या भागामध्ये दमदार पाऊस राहणार आहे आणि 13 तारखेला, 14 तारखेला, सॉरी शेतकरी मित्र, 14 तारखेला मराठवाड्यात चांगल्या पावसाचे संकेत आहेत. कारण 14 तारखेला 1000 इतका हेलिकॉप्टर इतका लो प्रेशरचा दाब हा जळगाव, जालना या भागाहून जात आहे. तसेच अहमदनगरहून 1002 इतका हेलिकॉप्टरचा प्रभाव असल्यामुळे मराठवाड्यात त्याचा प्रभाव चांगला जाणवण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर तसेच परभणी, हिंगोली.
या भागामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे 14 तारखेला. 14 तारखेला हा पाऊस जवळजवळ 1 वाजल्यापासून चांगल्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे आणि 1 वाजल्यापासून हा पाऊस मराठवाड्यात दमदार ते काही ठिकाणी दमदार राहील आणि काही ठिकाणी सर्वसाधारण पाऊस हा 6 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. परंतु याचा प्रभाव जास्त हा विदर्भ साईडलाच राहणार आहे आणि मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये एक जास्त प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहू शकतो आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहू शकतो. तसेच नांदेड या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहू शकतो. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा या भागामध्ये, कारंजा, यवतमाळ या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 14 तारखेला. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी घाबरून जायची गरज नाही, कारण 14 तारखेला चांगल्यापैकी पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि आज पाऊस 15 तारखेला देखील पूर्ण विदर्भ साईडला, विदर्भामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पाऊस हा मराठवाड्यात फक्त नॉर्मल पावसाची सरी ह्या 15 तारखेला राहणार आहेत, परंतु 14 तारखेला हा पाऊस चांगला मराठवाड्यात राहू शकतो. तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील 14-15 तारखेला चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.